तेजसचे त्याच्या आजीवर खूप प्रेम होते. तो फक्त बारा वर्षाचा होता. शाळेतून घरी आला की पहिल्यांदा तो त्याच्या आजीच्या खोलीत जाऊन तिला भेटायचा, तिची विचारपूस करायचा. आजीचे वय ऐंशी वर्ष असल्यामुळे त्याची आजी सतत आजारी असायची. एके दिवशी तो शाळेतून घरी आला आणि नेहमीप्रमाणे आजीच्या खोलीत गेला तर आजी त्याला खोलीत दिसली नाही. त्यानंतर तेजसने घरात सगळीकडे पाहिले पण आजी कुठेही दिसली नाही. म्हणून त्याने त्याच्या आईला विचारले, अगं आई, आजी कुठे आहे? घरात कुठे दिसत नाही. राधाने त्याला जवळ घेतले आणि म्हणाली, तेजस बाळा, आजीला इथे करमत नाही म्हणून ती गावी एका नातेवाईकाच्या घरी गेले आहे. आईचे बोलणे ऐकून तेजस नाराज झाला आणि आपल्या आईला म्हणाला, आई, तू आजीला का थांबवले नाहीस? मला तिची खूप आठवण येते आहे. तो रडवेल्या आवाजात म्हणाला, आजी पुन्हा परत कधी येईल? तिने काहीतरी सांगितले असेलच ना? आई त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, आजीला जेव्हा वाटेल ना तेव्हा ती इकडे येणार आहे. यावर तेजस म्हणाला, अगं आई, आजीला माहिती आहे ना की मला तिच्याशिवाय करमत नाही, तरी आजी मला न सांगता का गेली? आई म्हणाली, हे तू आता आजी आल्यावर तिलाच विचार. बाळा, आता जा बरं, हातपाय स्वच्छ धुवून घे, मी तुला जेवायला वाढते. तेवढ्यात तेजसचे बाबा देखील ऑफिसवरून आले. त्याचे बाबा विजय एका नामवंत कंपनीत इंजिनियर होते. तेजस धावत त्यांच्या बाबाकडे गेला आणि त्याने बाबांनाही आजीबद्दल विचारले असताही तेच बोलले जे त्याची आई बोलली होती. यानंतर तेजस बाबांना म्हणाला, बाबा, मला आता जेवण कोण भरवेल, कोण झोपताना गोष्टी सांगेल? मी आजारी असताना ती माझी नजर काढायची, मग आता माझी नजर कोण काढेल? मुलाचे बोलणे टाळत बाबा म्हणाले, अरे तुझ्या आजीलाच इथे शहरात राहायला आवडत नाही तर आपण त्याला काय करणार? आता तू जास्त विचार करू नको. हे बघ, आता तू मोठा झाला आहेस ना, मग स्वतःच्या हाताने जेवण कर आणि शाळेत दिलेला अभ्यास कर. तेजस पुन्हा म्हणाला, बाबा, आजीने सांगितले असेल ना की ती कोणत्या नातेवाईकाकडे जात आहे, मग त्यांना आता लगेचच फोन लावा, मला माझ्या आजीबरोबर बोलायचे आहे. आता मात्र त्याचे आई-बाबा एकमेकांकडे पाहतात. त्यांना मुलाला काय उत्तर द्यावे कळत नाही. तो पुन्हा म्हणतो, बाबा, लावा ना आजीला फोन. त्याचे बाबा त्याच्यावर रागवतात आणि म्हणतात, हे बघ तेजस, आत्ताच मी ऑफिसवरून आलो आहे, पटकन जेवण करून अभ्यासाला बस, जास्त प्रश्न विचारायचे नाहीत. आजी येईल तिला जेव्हा वाटेल तेव्हा. यावर तेजस रडत त्याच्या खोलीत जातो. त्यानंतर जेव्हा जेव्हा तेजस आपल्या आईबाबांना म्हणायचा की मला आजीला बोलायचे आहे, फोन लावून द्या, तेव्हा ते दोघेही बोलणे टाळत असत.
असेच तीन महिने होतात. एके दिवशी तेजसच्या शाळेची ट्रीप कोल्हापूरला जायला निघते आणि तेजस देखील शाळेच्या ट्रीपला जातो. कोल्हापूरचा शाहू पॅलेस पाहिल्यानंतर सर्व मुलांसह शिक्षक एका ठिकाणी जेवणासाठी थांबतात. जेवत असताना तेजसची नजर झाडाखाली बसलेल्या एका म्हाताऱ्या आजीकडे जाते. त्या आजीचा चेहरा त्याच्या आजीच्या चेहऱ्याशी मिळता जुळता असतो. ती म्हातारी झाडाखाली रस्त्याच्या कडेला बसून भीक मागत असते. थोडा वेळ तेजस विचार करतो, ही त्याची आजी तर नसेल ना? पण नंतर तो स्वतःशीच म्हणतो, माझी आजी अशा अवस्थेत कशी असेल? नाही, माझी आजी असूच शकत नाही. आई बाबा तर म्हणत होते की आजी तर गावी गेली आहे. तेजसच्या डोक्यात खूप सारे प्रश्न येतात. शेवटी तो ठरवतो की त्या आजीकडे जाऊन खात्री करून घ्यावी की ती त्याची आजी आहे की दुसरी कोणी. तेजस जेवता जेवता जागेवरून उठतो आणि त्या म्हाताऱ्या आजीच्या समोर येऊन उभा राहतो. आजीला वाटले कोणीतरी तिला पैसे देण्यासाठी तिच्यासमोर उभारले आहे, म्हणून तिने हात समोर केला आणि वर पाहिले तर तिला समोर तेजस दिसतो. त्याला पाहून आजी म्हणते, अरे माझ्या बाळा, इथे कसा आलास तू? असे म्हणून रडू लागते. आपल्या आजीची अशी अवस्था पाहून तेजस देखील खूप रडू लागतो आणि तो ही आजीसमोर खाली बसतो. आजीचे विस्कटलेले केस, फाटकी साडी, मातीने घाण झालेले ताट, ताटात असलेली अर्धी शिळी भाकरी पाहून त्याच्या बालमनाला खूप दुःख होते. तो रडत आजीला म्हणतो, आजी तू इथे कशी? तुझी अशी अवस्था का झाली? अगं तू तर गावी गेली होतीस ना? आजी थरथरत्या हाताने तेजसचे डोळे पुसले आणि म्हणते, बाळा तू अजून खूप लहान आहेस, तुला या सगळ्या गोष्टी न समजलेल्या बऱ्या. तो म्हणतो, आजी तू म्हणतेस मी लहान आहे आणि बाबा म्हणतात की मी मोठा आहे. तुम्ही सगळे माझ्याशी असे का वागत आहात? असे म्हणून तेजस आजीच्या गळ्यात पडतो आणि म्हणतो, आजी सांग ना मला, तुला इथे कोणी आणले? आजी म्हणते, बाळा इथे मला माझ्या नशिबाने आणले. तो म्हणतो, आजी आधी उठ पाहू इथून आणि आपल्या घरी चल. आजी म्हणते, नाही बाळा, मला कोणतेही घर नाही. माझे घर असते तर माझी अवस्था अशी झाली असती का? हे बघ बाळा, आता तू खूप कमी दिवस राहिले आहेत तुझ्या आजीचे, मला इथेच राहू देत. तेजस म्हणतो, आजी आम्ही सगळे असताना तू इथे बसून भीक मागणार आहेस का? आजी म्हणते, हो बाळा, आता भीक मागण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नाही. तेजस आजीचा हात पकडतो आणि म्हणतो, तू आधी चल माझ्याबरोबर, मी तुला असे भीक मागण्यासाठी सोडून जाऊ शकत नाही. आजी हसून म्हणते, तेजस बाळा, जर माझा मुलगा मला इथे सोडून जाऊ शकतो तर मग तू का नाही?
असे म्हणून आजी जोरजोरात रडायला लागते. तेजस आश्चर्याने आजीकडे पाहतो आणि म्हणतो, काय बाबा तुला इथे सोडून गेले आहेत? बोल ना आजी. आजी पदराने डोळे पुसत म्हणते, ते जाऊ दे, आधी मला सांग तू इथे कसा आलास, कोणाबरोबर आला आहेस आणि तू अभ्यास करतोस ना? तेजस म्हणतो, आजी आधी मला सांग तू इथे कशी आलीस? आजी तू सांगितल्याप्रमाणे मी दररोज तुझे सगळे ऐकतो की नाही? मग आता तू माझे ऐकणार आहे नाहीस का? आजी प्लीज सांग तुला इथे कोणी आणले? आजीचा नाईलाज होतो आणि ती म्हणते, त्या दिवशी तू शाळेत गेला होतास तेव्हा तुझी आई म्हणाली, सासूबाई तुमचे दु गुडघे दुखतात ना, मग चला आज मी तुला आपण डॉक्टरांकडे जाऊया. तिने डॉक्टरांकडे नेण्याचा बहाणा केला आणि मला एका रहदारीच्या ठिकाणी रिक्षाने घेऊन गेली. एका ठिकाणी रिक्षा थांबवली. आम्ही रिक्षातून उतरलो. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या बाकड्यावर तिने मला बसवले आणि म्हणाली, सासूबाई तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी पटकन पाणी घेऊन येते. असे बोलून तिने मला त्या ठिकाणी बसवले आणि परत ती आलीच नाही. सकाळची संध्याकाळ झाली, पण तरीही तुझी आई मला न्यायला परत आली नाही. दोन दिवस झाले मी भुकेने तहानेने व्याकुळ झाले होते. मला दोन दिवस एकाच ठिकाणी बसलेले पाहून एका बाईने माझ्यावर दया दाखवली आणि तिने मला जेवण दिले आणि विचारले, आई तुम्ही चांगल्या घरातल्या दिसत आहात, मला तुमच्या घरचा पत्ता सांगा, मी तुम्हाला तुमच्या घरी नेऊन पोचवते. मी म्हणा तिला म्हणाले, आता मला घर नाही. तेव्हा ती मला इथे सोडून गेली आणि तेव्हापासून मी इकडे तिकडे धडपडत भटकत आहे. हे ऐकून तेजसच्या डोळ्यात पाणी आले आणि त्याला त्याच्या आईचा खूप राग येऊ लागला. त्याचा विश्वास बसत नव्हता की त्याच्या आईने आजीला रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले आहे. आजी आणि नातवाचे बोलणे त्याच्या सरांनी ऐकले होते. ते तेजसला म्हणाले, हे बघ तेजस, तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या आजीला माझ्या घरी घेऊन जाईल. तेजस रडत म्हणतो, नाही सर, माझी आजी माझ्याबरोबरच राहील. सर, माझ्या आजीला आपल्या बसमध्ये घेऊन जाण्याची परवानगी द्याल का? सर म्हणतात, अरे का नाही, नक्कीच, त्यांना आपण बसमधून घेऊन जाऊ. आणि तेजस आजीला बसमधून घरी घेऊन येतो आणि बाहेर बसायला सांगतो आणि स्वतः एकटा घरात जातो. त्याला पाहून त्याची आई म्हणते, अरे तेजस, तू आलास, कशी झाली ट्रिप? तो काहीच बोलत नाही. यावर बाबा म्हणतात, अरे ऐकले नाहीस का तू, आई काहीतरी विचारत आहे तुला. तरीही तो बोलत नाही. त्याला आईचा राग आलेला असतो. अरे असा का उभा आहेस, मी तुझ्याशी बोलते आहे. तेजस, काय झाले सांगशील की नाही? तो रागाने म्हणतो, मी का सांगायचे तुम्हाला, कोण आहात तुम्ही? आजपासून मी तुमचा आणि तुम्ही माझे कोणीही नाहीत आणि म्हणून तुम्ही दोघांनीही माझ्याशी अजिबात बोलायचे नाही.
आई बाबा आश्चर्याने त्याला विचारतात, काय झाले आहे बाळा, तू असे का बोलत आहेस? तो म्हणतो, का मी काही चुकीचे बोललो का? आपल्या मुलाचे वागणे आणि बोलणे पाहून त्याचे आई बाबा घाबरतात. तेजस दोघांना विचारतो, हे घर कोणाचे आहे? आता मात्र बाबा त्याच्यावर रागवतात आणि म्हणतात, तू असे का बोलतोय? काय झाले आहे तुला? अरे हे घर तुझेच आहे. एवढ्यात त्याची आई म्हणते, तेजस बाळा, हे घरच नाही तर आमची जेवढी संपत्ती आहे ती सर्व काही तुझीच आहे. आम्ही जे काही करतोय ते तुझ्यासाठीच आहे. मग तुम्ही आजीला रस्त्यावर भीक मागण्यासाठी सोडले, तेही माझ्यासाठी का? तेजसचे बोलणे ऐकून आई चकित होते. तेजस पुन्हा म्हणतो, तुम्ही मला खूप शिकवा, लहानाचे मोठे करा, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभे करा, एखादा खूप मोठा ऑफिसर बनवा आणि तेव्हा मग तुम्हाला मी सुद्धा असाच खोटे बोलून बाहेर घेऊन जाईल आणि रस्त्यावर भीक मागण्यासाठी सोडून येईल किंवा तुम्ही स्वतःहून एखाद्या अनाथाश्रमात निघून जा. तेजसचे बोलणे ऐकून त्याच्या बाबांच्या पायाखालची जमीन सरकते. त्यांना तेजसचा खूप राग येतो. ते म्हणतात, तू आम्हाला रस्त्यावर का सोडशील आणि आम्ही अनाथाश्रमात का बरं जायचे? आम्हाला घर नाही आहे का? असे बोलल्यावर तेजस म्हणतो, घर तर आजीचे सुद्धा होतेच ना, तुम्ही ते स्वतःच्या नावावर करून घेतले आणि आजीला रस्त्यावर भटकण्यासाठी सोडले. तेजसचे बाबा म्हणतात, अरे तेजस, आजी तर गावी गेली होती ना. तेजसला राग येतो. तो म्हणतो, बाबा बस करा, अजून किती खोटे बोलणार आहात? बाबा म्हणतात, मी काय खोटे बोललो? तुला नक्की काय म्हणायचे आहे तेजस? तेजस त्याच्या आईकडे बघून म्हणतो, आई आजीला दवाखान्यात घेऊन जाते म्हणून घेऊन गेली आणि एका अज्ञात ठिकाणी एकटीला बसून मरण्यासाठी तिथे सोडून घरी आली. बाबा, ह्याबद्दल तुम्हाला काहीच माहिती नाही का? बाबा म्हणाले, नाही, मला राधाने सांगितले की आईला इथे शहरात करमत नाही म्हणून ती गावी तिच्या भावाच्या घरी गेली आहे. तेजस म्हणतो, मग बाबा तुम्ही आजीला एकदाही फोन करून का विचारले नाही की आई कुठे आहे, ती व्यवस्थित गावी पोचली का, ती ठीक आहे का? आजी इथे असताना आजारी असते हे माहीत असताना देखील एक वेळ फोन करून तिची तब्येतीची चौकशी का केली नाही तुम्ही? बाबा म्हणाले, अरे बाळा, गावाकडे फोन नाही, त्यामुळे मी आजीबरोबर बोललो नाही आणि तू सांगत होतास तेव्हा फोनही लावला नाही. तू कुठे पाहिलेस आईला? बाबा, ह्याबद्दल तुम्ही आईलाच विचारा. तेजसचे बाबा त्याच्या पत्नीला विचारतात, सांग कुठे आहे माझी आई? राधा रागाने म्हणते, रागवा तुम्ही दोघेही मलाच रागवा, मी सगळ्यांची शत्रू आहे. हे बघा, मीच त्यांना सोडून आले होते, किती खर्च व्हायचा त्याच्या दवाखान्याचा.
औषधांचा त्यांच्या अशा खर्चामुळे महिन्याचे बजेट बिघडले होते. त्यांच्यामुळे घरात सगळीकडे घाण वास यायचा. मला वाटले आता त्या ऐंशी वर्षाच्या आहेत, आता त्यांचा जा जगून तरी काय उपयोग आहे. नुसत्या एका ठिकाणी बसून असायच्या. त्यामुळे मीच त्यांना कुठेतरी सोडून येण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून तेजस आईला म्हणाला, मग आई मामाला देखील सांग, तिकडच्या आजीला देखील असेच कुठेतरी सोडून यायला. आता ती देखील म्हातारी झाली आहे आणि मामीला सुद्धा तिचा त्रास होतच असेल ना. तेजसचे बोलणे ऐकून त्याच्या आईने त्याच्यावर हात उचलला. तेजसच्या बाबांना खूप राग आला आणि त्यांनी बायकोच्या दोन कानाखाली दिल्या. तेजस जातो आणि बाहेर बसलेल्या त्याच्या आजीला हाताला धरून घरात घेऊन येतो आणि तेवढ्यात त्याचे बाबा आपल्या बायकोला हाताला धरून घराबाहेर काढत असतात. आईला समोर पाहून तेजसचे बाबा आईचे पाय धरून माफी मागतात. म्हणतात, आई मला माफ कर, राधाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली, पण आता मी हिला या घरात राहू देणार नाही. आजी तिच्या मुलाचा हात पकडून म्हणते, विजय ती कुठे जाईल, माफ कर तिला. तेजसचे बाबा म्हणतात, नाही आई, तिने तुला रस्त्यावर मरण्यासाठी सोडून दिले होते आणि तरीही तू तिचीच बाजू घेऊन बोलतेस. नाही आई, ती आता इथे राहू शकत नाही. तेवढ्यात राधा आपल्या सासूचे पाय धरते आणि म्हणते, मला माफ करा सासूबाई, मी तुमच्या जीवाशी खेळले, मी यापुढे असे वागणार नाही, फक्त एक वेळ मला माफ करा. पण विजय काही ऐकत नाही. यावर आजी म्हणते, विजय तूही तसाच वागत आहेस जसे ही राधा वागली, मग तुझ्यात आणि हिच्या वागण्यात काय फरक आहे? मी तुझ्यावर असे संस्कार केले नाहीत. राधा म्हणते, सासूबाई मला फक्त माझी चूक सुधारण्यासाठी एक संधी द्या आणि मला एकदा माफ करा. आजी म्हणाली, सूनबाई तुला तुझी चूक समजली हेच खूप आहे माझ्यासाठी, पण एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आपण जसे वागतो तसेच आपली मुलेही वागतात. त्यामुळे तुम्ही आज जर तुमच्या आईवडिलांना त्रास देत असाल तर तुम्हाला तुमची मुले तुम्ही म्हातारे व्हाल तेव्हा तसाच त्रास देतील. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा.